शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएममध्ये चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास आग लागल्याचं नागरिकांना दिसून आलं आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम फोडून मशीन जाळले याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. तर सदर आग ही कोणीतरी अज्ञातांनी एटीएममधून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांच्या पोलीस अधिकाऱ्यांसह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावात महामार्गालगत स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेची शाखा असून तेथेच एटीएम मशीन देखील आहे. सदर एटीएम मशीनला चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास आग लागल्याचं नागरिकांना दिसून आलंय. सदर आग ही कोणीतरी अज्ञातांनी एटीएम मशीन फोडून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम फोडून मशीनला लावली याबाबत शहर पोलिसांकडून तपास केला जात आहे.